छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोरीस आणि हरवलेले असे जवळपास चार लाख रुपये किमतीचे मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. तर पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे यांच्या उपस्थितीत वीस नागरिकांनी त्यांचे मोबाईल फोन परत करण्यात आले आहेत.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मागील चार महिन्यामध्ये काही मिसिंग मोबाईल झाले होते, त्याबद्दलच्या तक्रारी नागरिकांकडून नागरिकांकडून आमच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने सायबर पोलीस स्टेशनची मदत घेऊन आम्ही तक्रारीच्या अनुषंगाने वीस मोबाईल जप्त केलेले आहे. त्यामध्ये काही मोबाईल बाल अपचारी होते, त्यांच्याकडून जप्त केले होते. अशा प्रकारे वीस मोबाईल जप्त केलेले आहे. साडेचार लाखाचा हा मुद्देमाल आहे. मागच्या महिन्यामध्ये सुद्धा दहा तारखेला पंधरा मोबाईल जप्त केले होते, ते मिसिंगमधलेच होते आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही बाल अपचारी होते. अशा प्रकारे चार साडेचार लाखाचा हा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
कशा पद्धतीने आणि?
ते आरोपी नाही आहे, बाल अपचारी दोन आरोपी होते, त्यांना काय प- हे करता येत नाही, आपल्याला अ- अटक करता येत नाही. परंतु जे मोबाईल आम्ही हस्तगत केलेले ते कोणाला मिसिंग झालेले, कोणाला मिळाले होते, त्यांनी ते वापरले. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना बोलून चौकशी केली तर ते मो अ, अ, मिळालेले मोबाईल त्यांना होते, ते आम्ही हस्तगत केलेले, त्याप्रमाणे रेकॉर्ड मेंटेन केलेला आहे. आणि अशा प्रकारे आज जे वीस मोबाईल आहे आम्ही ते ज्यांचे गेलेले आहे त्यांना आज परत केलेले आहे.